एक चांगल्या समाज निर्मितीसाठी खरं म्हणजे खूप आव्हानं आपल्या पुढे आहेत. व्यसनाधीनता आहे, तरुणांमधली व्यसनाधीनता आहे, समाजामध्ये वाढत चाललेलं द्वेषपूर्ण वातावरण आहे. तर अनेक माध्यमांचा वापर आपल्याला एका चांगल्या समाज निर्मितीमध्ये करावा लागेल आणि त्या दृष्टिकोनातून क्रीडा आणि सांस्कृतिक हे खरं म्हणजे खूप महत्त्वाचे माध्यम आहे की ज्याच्या माध्यमातून केवळ शारीरिकच नव्हे तरी मानसिक स्वास्थ्यसुद्धा सुधारण्यासाठी मोठी मदत होणार. किंवा क्रीडांगणावर गेल्यानंतर आपण खिलाडू वृत्ती म्हणतो, खिलाडू वृत्तीतनं आपण तरुणांच्या मनावर चांगले संस्कार त्या ठिकाणी करू शकतो. त्यामध्ये आपसातील भेदभाव, गरीब श्रीमंत किंवा जाती धर्म यातले भेदभावही कमी करण्यासाठी मदत होतात. शारीरिक सामर्थ्यही चांगलं निर्माण होतं आणि म्हणून एका चांगल्या मनाच्या अवस्थेसाठी प्रत्येकाने कुठला ना कुठला खेळ खेळला पाहिजे. यासाठी सातत्याने तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम जयहिंद चळवळ करतं. दरवर्षी मोठ्या प्रमाणात स्पर्धा आयोजित केल्या जातात, त्या तरुणांना प्रशिक्षण दिलं जातं आणि भविष्यकाळामध्ये हे अधिक पुढे नेण्याची सुद्धा जयहिंद चळवळीची गावोगाव प्रत्येक गावामध्ये व्हॉलीबॉलचे क्लब तयार करणं, कबड्डी क्लब तयार करणं, प्रत्येक गावामध्ये अनेक ठिकाणी आता आपल्याकडे गायरांच्या जमिनी पडलेल्या आहेत, अनेक ठिकाणी अतिक्रमण होत आहेत. तर जयहिंद चळवळीने सातत्याने शासनाकडे ही मागणी केलेली आहे की आपण ह्या गायरानीवर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून खेळासाठी आरक्षित करून मोठ्या प्रमाणात क्रीडांगणं तयार आपण करू शकतो आणि तशी क्रीडांगणं जयहिंद चळवळीने काही ग्रामीण भागामध्ये निर्माण केली. कारण आज आपण बघतो की मुलांना खेळायला चांगली जागासुद्धा उपलब्ध नाही आहे. तर या सर्व गोष्टींमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित करून त्यामधनं वेगवेगळ्या खेळांमध्ये प्रावीण्य असलेली मुलांना निवडणं, त्यांना प्रशिक्षित करणं, त्यांना देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी मदत करणं या माध्यमातून जयहिंद चळवळ ही क्रीडा क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा मी म्हटलं की हे सुद्धा अत्यंत प्रभावी माध्यम आहे. विशेषतः आज आपण बघतोय की तरुणांची माथी भडकवली जातात, त्यांच्या मनामध्ये चुकीचे विचार पेरले जातात. तर यासाठी मोठ्या प्रमाणावर आणि दैववाद वाढत चालला आहे, अंधश्रद्धा वाढत चालली आहे समाजामध्ये. तर ही प्रबोधनाची चळवळ ही सांस्कृतिक क्षेत्राच्या माध्यमातून अत्यंत प्रभावीपणे राबवली जाऊ शकते. जयहिंद चळवळ जयहिंद चळवळीचीच या ठिकाणी सातत्याने प्रबोधनात्मक नाट्यप्रयोग असतील किंवा जयहिंद जागर लोकजागर मंच म्हणून आहे, ज्याच्या माध्यमातून मानवतावादी गीतं असतील, समतावादी गीतं असतील, यांचे कार्यक्रम सातत्याने केले जातात. त्यामुळे ही ही सांस्कृतिक चळवळ अधिक मोठी करून ती प्रत्येक गावापर्यंत नेण्याचा प्रयत्न हा जयहिंद लोकचळवळीचा आहे. त्या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये मोठे प्रयत्न केले जातील.